भव्य दिव्य ओपनचं मैदान गट्टेवाडीकरांचं आणि या मैदानातील गट क्रमांक 19 सुटला. गट क्रमांक 19मध्ये पळत होता. गट क्रमांक 19मध्ये पळत होता जो आत्ताच हिंद केसरी झाला आहे असा सप्तहिंद केसरी भारतच्या धोरणाचा रायना. रायनासोबत नक्की कोण पळालं? तर मित्रांनो, रायनासोबत आज पळाला जो जाईल ते मैदानात गोल्लाच मान करतोय. तुफान स्पीड आहे असा टॉपचा नंदी वाटेगावचा बादल. मित्रांनो, या जोडीला तुफान स्पीड लागले आणि जोडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे रायना आणि वाटेगावचा बादल. नक्कीच या जोडीला रायना आणि बादलला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? आज हा जोड गोल्ला दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा. या जोडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच मित्रांनो, याच मैदानात प्रसिद्ध वनामंत्र ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाण्या आपल्याला पाहताना दिसला होता आणि नक्कीच दिवाण्याचे मित्रांनो आज गटाला हार झाले, गाडी फॉल झाल्यामुळे नक्कीच दिवाण्या पुढील मैदानात कमबॅक करेल. दिवाण्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा, कारण अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.